Hello friends, मी तनुजा देवकर, Majja Pinkमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत. आज मी झी मराठीच्या रेड कार्पेटवर आले आणि एक गोड अभिनेत्री माझ्यासोबत आहे. सर्वात प्रथम कशी आहेस?
छान आहे मी. <laughs> प्रिन्सेस झाल्याचं फील येतोय, बाकी काही नाही. सातारा टू मुंबई ट्रॅव्हल करून आलोय आणि मग रेडी झालोय आणि आलोय. <laughs>
आउटफिट एवढा सुंदर आहे, कोणाला क्रेडिट देशील आणि काय काय याच्यामध्ये काय काय केलंय, कोणी कोणी काय काय हेल्प केली?
क्रेडिट सोयरा बुटीक म्हणून आहे पुण्याचं. त्यांनी मला इतकं पॉझिटिव्हली रिस्पॉन्ड केलं आणि मला छान छान गाऊन्स दाखवले. मला इथे थोडं गाला टाईप आणि वेस्टर्न गाऊन हवा होता, जो त्यांनी दिला. ज्वेलरी पण ही त्यांनीच दिलेली आहे. आणि माझा मेकअप माझी मैत्रीण आहे मेघना गोंधळी म्हणून, तिने केला आणि तिने खूप मन लावून आणि प्रिसाईज आणि खूप ॲक्युरेट सगळ्या गोष्टी ती करते. आणि तन्वीने हेअर केले जे फार सुंदर केलेले आहेत. असं सगळं सगळ्यांनी मिळून हातभार लावलेला आहे इतकं छान दिसण्यात.
खूप गोड दिसतेस. आपण एक क्विक गेम खेळूया, this or that. Kajal की आयलाइनर?
काजळ.
लिपस्टिक की lip gloss?
Lipstick.
Matte look की glossy look?
Matte look.
Powder blush की tint blush?
Tint.
High ponytail की open hairs?
Open hair.
Straight hair की कर्ल्स?
दोन्ही आवडतात मला, कारण माझे मधलेच वेवी आहेत ॲक्च्युली.
हेवी मेकअप की no makeup?
No makeup.
Nail polish की नेल आर्ट?
नेल आर्ट आवडतं पण मी करत नाही.
परफ्यूम की बॉडी मिस्ट?
परफ्यूम, अत्तर ॲक्च्युली नाही अत्तर.
ट्रेडिशनल गजरा की मॉडर्न हेअरस्टाईल?
दोन्ही.
स्मोकी आईज की natural eye shadow?
I like smoky eyes.
Gold jewellery की silver jewellery?
Oxide. <laughs>
Bold red lipstick की nude lipstick?
Bold red lipstick, जी आज नाही लावली आहे मी. <laughs>
Spa day की home remedies?
Spa day.
Lip tint की lip balm?
Lip balm.
Glitter makeup की matte finish?
Matte finish.
खूप गोड दिसतेस. रेड कार्पेट एन्जॉय कर. Thank you so much.
Thank you, thank you so much. <laughs>